ही बघा आमच्या गावची नदी आहे. हे बच्चा पार्टी आर्य वगैरे काय करताय रे? अरे खेकडे बिकडे काय पण असते का यार? रमा तर काही असते. रमा, खेकडे बिकडे कुठे काय रे? कुठे? आता हिला दगडामध्ये कुठं खेकडा भेटणार आहे? भेटला. मासे पळायला आलेत मासे, पण खेकडे तर नाही भेटले. हा है ना? अरे मासे खूप आहेत रमा यार. कुठे गँग? कुठे कुठे गँग? कुठे बाबो? माशाची पण गँग असते काय? हा.
खेकडे तर पकडायला आलं, पण कसे पकडायचे अशी काही आयडिया नाही.
कुठे खेकडा? कुठे कुठे? हे पाणी तर दिसायला लागलंय मला, खेकडा दिसायला अजिबात. कुठे आहे? कुठे रे बापू? पळाला कुठे? अरे जाऊ दे रे, भीती वाटायला लागली मला मरणाची इथे यायला.
छोटे छोटे खेकडे तर पण ते काय हाती लागणार, त्यांच्याकडे गेले तर पळून जातात ते.
हा. अरे मग तेच म्हणतोय, पकडू शकणार नाही आपण एवढे.
आम्ही पकडतोय.
तू पकडतोय?
अरे हाताला पकडत असतो खेकडा.
अरे बघा, हे आर्याचा काय प्लॅनिंग करतोय तो, काय करतोय रमा, काय पकडते रे? आणि हे गावचं खरंच नजारा खूपच चांगला आहे, जबरदस्त. आर्य.
तांब्याने पकडायला तांब्या.
अरे गंगाराम, असं कुठ
हळू या असते, तुम्ही सटकत असते.
माहिती आहे मला, माहिती आहे, माहिती आहे. कुठे?
शूटिंग करू, शूटिंग.
कुठे? अरे भेटला का रे?
अबे हा.
ओके.
खेकडे पकडायचेत ना त्याला.
कोणाला?
ताऱ्याला. ए, इकडे जा. अरे, इकडे इकडे.
अरे काय येड्याची जत्रा आहे रे. असे कोणते खेकडे पकडण्यात रे?
पडशील.
हे रमानी पाण्यामध्ये बहुत सारा एन्जॉय केला आहे आता बरं नाही, धमाल मस्ती. पुढे चला, आमची आता आम्ही दुसऱ्या गावाला जाणार आहोत आता.
समोरून बैलगाडी येत आहे.
निघायचं आहे ना? कोण बैलगाडी आली आहे? अरे मग बैलगाडी आली ना, चला चला, निघा रे, निघ आर्य, चल रमा.
आम्हाला जरा तिथं त्यांना जाऊ द्या त्या बैलगाडीला.
ओके, बैलगाडी जाऊ द्या मग इकडच्या.
त्यांचं घ्या थोडंसं.
आता बैलगाडी येते. हा, खरंच ना, हे 10 वर्षांनी हे बघितलं मी, हे पाणी वगैरे असं.
या इकडे घ्या ना ते बैलगाडी.
अरे बैलगाडी थांब ना, घेतो ना मी. हा, पाठीमागून रमाची आमची बैलगाडी आली. ए साईडला रमा तू. जाऊ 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 जाऊ, चालेल चालेल.
अरे तुमचं
अरे यार, गावची बैलगाडी बघा. वाव, खतरनाक बैलगाडी ना.
असं असतं गावाकडं सगळं. माझं गाव तुला कसं वाटलं?
माझं गाव म्हणजे आता मला लग्न करून इथं आणलंय.
अरे पण माझा बालपण इथं.
खरात कार्ड नाव तुमचं लावलंय आणि म्हणतात माझं गाव. आता ते तुमचं गाव कशाहून म्हणावं, ते माझं बी झालंय ना परमनंटली, असं थोडं आहे.
नाही, ते पण बरोबर आहे यार. जिनं माझ्याशी लग्न केलं ती परमनंटली इटाली झाली.
आता खरात नाव लावलंय, सुभाष खरात माझ्या पाठीमागे लावलंय, ते आधुडे आडनाव सोडून दिलंय.
बरं का नाही? <laughs> हो, ते पण बरोबर आहे यार.
आणि तुम्ही मला म्हणतात माझं गाव कसं वाटलं, आता काय सांगू मी यांना, सांगा बरं.
पण ह्या गावामध्ये माझे बालपण गेलं.
अहो तुमचं बालपण गेलं, पण आता माझी सगळी जवानी गेली नाही इथंच.
बरं आहे की नाही? हा, ते पण बरोबर आहे यार. आणि स्पेशली या thank fall ही जी नदी आहे ना, इथं नदीमध्ये मी पोहायला शिकलो. मला मोठ्या भावाने इथं पोहायला शिकवलं मला या नदीमध्ये.
नदी तर दाखवा पवाल कुठे शिकले.
आणि खूप खरंच लय भारी वातावरण आहे आणि गावी मस्त नदीमध्ये तर खूप एन्जॉय केला आम्ही, लय भारी वाटलं, एक नंबर.
है ना? हो. आता इथून पुढं परत आपल्या कुठे जाणार आता? आता आम्ही
माहेर जवळा,
आता आम्ही जाणार आता
माहेर जवळ जाणार आहेत.
माहेर जवळा.
माझी मुलगीकडे जाणार होतो मी आता. ब्रेक नाही.
हो,
ओके, चला आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला? रमाचा ब्लॉग, रमाने शूट केलेला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बरोबर?
खेकडे पकडायचे होते पण आज खेकडेच नाही हातात लागले, म्हणलं जाऊ दे आता, next time आलो खेकडे पकडून दाखवणारच दाखवणार.
हां. <laughs> Okay,
चला आतापर्यंत एवढाच आपला blog.
okay,
Bye bye, see you.
okay, thank you.